श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे स्वामीमय परिवारामध्ये स्वागत. कसे आहात? मजेत ना? असो, स्वामी सर्वांना सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. आपल्या स्वामी परिवारामध्ये सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण या ठिकाणी खूप महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहे. बऱ्याच वेळा कमेंटद्वारे विचारलं गेलं की घरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे, ती कशी करायची, कुठे करायची, त्याची काय पूजाविधी आहे, याबद्दल बऱ्याच वेळा कमेंटद्वारे विचारलं गेलं आहे. त्या संदर्भातच आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती देवघरामध्ये कशी ठेवायची याच्याबद्दल माहिती घेऊया. त्याबद्दल सांगायचं झालं तर सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची ही जी मूर्ती आहे ती पंचधातूपासून बनवलेलीच असावी. कारण की जे काही आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यात मूर्ती असतात, जसं की गणपतीची मूर्ती आहे, बाळकृष्णाची असेल, घंटी असेल, तर ही पंचधातूचीच बनवलेली असते. त्यामुळं ही जी अन्नपूर्णाची जी मूर्ती आहे ती पण आपल्याला पंचधातूपासून बनवलेलीच असावी याची काळजी घ्यावी. अन्नपूर्णा मातेची स्थापना करतेवेळी त्याच वेळेस आपल्याला ज्यावेळेस आपण मूर्ती खरेदी करतो त्यावेळेस त्या मूर्तीच्या साईजप्रमाणे एक छोटीशी वाटी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून ती जी मूर्ती आहे ती मूर्ती त्या वाटीमध्ये व्यवस्थितरित्या बसली जाईल, तिला दाटी होणार नाही आणि खूप मोठी अशी नको आहे. तर सर्वप्रथम ती वाटी पूर्णपणे आपल्याला तांदळाने भरून घ्यायची आहे आणि त्यामध्ये ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. लक्षात घ्या, अन्नपूर्णा मातेची पहिल्यांदा घरामध्ये आणल्यानंतर आपल्याला जर त्याची स्थापना करायची आहे तर कुठलाही देव असू द्या, त्याची शास्त्रोक्तपणे पूजा करून त्यांना स्नान घालून मगच त्यांची स्थापना करायची आहे. तर यामध्ये लक्षात असू द्या की आपण आपल्या देवघरातील इतर देव जसे ठेवतो तशी ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला देव ठेवता येत नाही, कारण अन्नपूर्णा ही अन्नाची देवी आहे, म्हणून आपल्याला तिला अन्नामध्ये म्हणजे धान्यामध्ये ठेवायची असते. ते पण आपण ती वाटी किंवा ज्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणार आहे ते पूर्णपणे तांदळाने भरून मगच देवीची मूर्ती त्यामध्ये ठेवायची आहे. तसेच अजून महत्त्वाचे सांगायचे म्हणजे जर तुमच्या लग्नामध्ये ती मूर्ती भेटली असेल, तुम्हाला कोणी भेट म्हणून दिली असेल तर तिची पूजा आपण करायची नाही आहे. आपल्या स्वतःच्या पैशाने ती मूर्ती खरेदी करून तिचीच पूजा आपण करायची आहे. जसं की आजकाल आपण पाहतोच की माहेरची लग्नामध्ये माहेरची लोकांकडनं आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती येत असते तर तिची पूजा करू नका किंवा मग ते तसं सांगा की आम्हाला ती मूर्ती नको आहे, आम्ही आमची घेऊ म्हणून. तसेच आपल्याला आपण त्यातील जे तांदूळ आहे ते कधी बदलायचे हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वेळा कमेंटमध्ये पण विचारला आहे. तर त्यातील जे धान्य आहे आपण हे रोजही बदलू शकतो किंवा 2 दिवसांनी मग किंवा मग आठवड्यातनं पण बदलू शकतो. तर ते धान्य आपल्याला फेकून द्यायचे नाही आहे, तर ते आपल्याला धान्याच्या डब्यामध्ये आपणास परत ठेवायचे आहे. आणि जर तुम्हाला तसे नसेल करायचे तर मग दुसरा एक उपाय आहे, तुम्ही ते धान्य पक्ष्यांना खायला ठेवू शकता, टाकायचे नाही आहेत रस्त्यावरती वगैरे इकडे कुठेतरी टाकायचे नाही आहेत, तर ते एका ठिकाणी ठेवून द्यायचे आहे जिथे पक्षी वगैरे येत असतील, म्हणजे ते धान्य जे आहे ते पायदळी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तर या ठिकाणी सांगावं वाटतं की मी तर ते जे धान्य आहे ते पुन्हा माझ्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करत असते आणि नवीन तांदूळ, नवीन धान्य त्या वाटीमध्ये मी घेऊन त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असते. तर माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच अजूनही काही सुचवायचे असल्यास तेही कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि खुश राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.